मैत्रिणींनो नमस्कार. असं म्हणतात की व्यक्तीची ओळख त्याच्या जोड्यांवरून होते, मात्र त्या जोड्यांच्या आत असलेल्या पावलांचीच आपण उपेक्षा करतो. पण पावलांकडे दुर्लक्ष करण्याचं कारणच काय? जास्त वेळ पाण्यात राहणं, पायांची नियमितपणे काळजी न घेणं, उंच हिल्सच्या चप्पल वापरणं अशा गोष्टी पायांसाठी भविष्यात अडचणीच्या ठरू शकतात. पायांना भेगा पडणं किंवा जास्त वेळ पाण्यात राहिल्यानं पायांच्या बोटांमध्ये जखमा होणं अशा अनेक समस्या आपल्याला उद्भवत असतात. घरातही चप्पल घालायला विसरू नका. जास्त घट्ट आणि उंच हिलच्या चप्पल अजिबात वापरू नका. चुकीच्या आकाराच्या चप्पल घातल्यानंही पायांचं आरोग्य बिघडू शकतं.
ठाणे जिल्ह्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम आता इंटरनेटवर देखील. पहा thanevarta तुमच्या सोयीनं, कधीही केव्हाही कुठेही. इंटरनेटवर अपडेट असणारं एकमेव स्थानिक माध्यम अर्थातच thanevarta.
लावण्य मंत्र या सदरात आपल्याला जर आपला एखादा लावण्य मंत्र द्यायचा असेल तर दोन पाचशे पंचेचाळीस बावीस बावीस या आमच्या दूरध्वनी क्रमांकावर आमच्याशी संपर्क साधा. धन्यवाद.